आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
पाणी नाही तर पट्टी नाही. कामेरी ग्रामस्थांचे बिनविरोध आमरण उपोषण तिसऱ्या दिवशीही सुरूच, सत्ताधाऱ्यांना खडबडून जाग. वाळवा तालुक्यातील कामेरी गावातील पिण्याच्या पाण्याच्या ज्वलंत प्रश्नावर आवाज उठवण्यासाठी महाडिक युवा शक्तीचे शुभम पाटील आणि भाजपचे विक्रम पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेले बिनविरोध आमरण उपोषण आज शनिवारी तिसऱ्या दिवशीही धगधगत आहे. ग्रामस्थांच्या या ऐतिहासिक एकजुटीच्या आंदोलनाने ग्रामपंचायतीच्या मनमानी कारभारावर आणि पाणीपट्टीच्या शंभर टक्के वसुलीच्या दुटप्पी धोरणावर तीव्र आक्षेप नोंदवला आहे, ज्यामुळे स्थानिक राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. कामेरी ग्रामस्थांना गेली पंधरा वर्ष पिण्याच्या पाण्याचा अनियमित आणि अव्यवस्थित पुरवठा होत आहे. गावकऱ्यांना दोन दिवसाआड पाणी मिळत असतानाही ग्रामपंचायत मात्र घरपट्टी आणि पाणीपट्टीची शंभर टक्के वसुली करत आहे. पाणी नाही तर पट्टी नाही या भूमिकेवर ठाम राहत उपोषणकर्त्यांनी ग्रामपंचायतीच्या या मनमानी कारभारावर तीव्र संताप व्यक्त करत काही मागण्या केल्यात. यामध्ये गावाला तत्काळ शुद्ध आणि नियमित पाणी पुरवठा सुरू करावा, जोपर्यंत पाणी पुरवठा नियमित होत नाही तोपर्यंत घरपट्टी आणि पाणीपट्टीची शंभर टक्के वसुली तातडीने थांबवावी, पाणी पुरवठा वेळेवर आणि नियमित झाल्यावरच शंभर टक्के वसुली सुरू करावी. ग्रामस्थांच्या या एकजुटीमुळे आणि उपोषणाच्या तीव्र स्वरूपामुळे स्थानिक राजकारणातील नेत्यांना गांभीर्याने दखल घेणे भाग पडले आहे. उपोषणाच्या ठिकाणी भाजपचे जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक बाबा, आमदार सत्यजित देशमुख तसेच इतर पदाधिकाऱ्यांनी भेट दिली. त्यांनी उपोषणकर्त्यांना लवकरच या प्रश्नावर ठोस तोडगा काढण्याचे आश्वासन दिले आहे. मात्र त्वरित कृती हवी अशी ठाम भूमिका उपोषणकर्त्यांनी घेतली आहे. पाण्याच्या मूलभूत प्रश्नावर ग्रामस्थांनी दाखवलेल्या या ऐतिहासिक एकजुटीच्या आंदोलनाने प्रशासनावर आणि स्थानिक लोकप्रतिनिधींवर मोठा राजकीय दबाव आणला आहे. पाण्याच्या समस्येवर ठोस तोडगा निघेपर्यंत आंदोलन सुरूच राहील असा निर्धार उपोषणकर्त्यांनी व्यक्त केल्यामुळे कामेरीच्या राजकारणाची दिशा काय असेल याकडे आता संपूर्ण वाळवा तालुक्याचे लक्ष लागून राहिले आहे.